नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि आनंदाची आहे. कारण आता नेमका सप्टेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे आणि तो किती मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की आता आपल्याला दीड हजार रुपये मिळणार की अडीच हजार मिळणार की तीन हजार रुपये मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, नुकतीच बातमी आलेली आहे. बातमी अतिशय आनंदाची आहे, कारण आता सप्टेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबतचं महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, सप्टेंबरचा हप्ता आपल्याला नेमका कधी मिळणार आहे आणि तो किती मिळणार आहे तर हे बघणं अतिशय गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण बघूया की सप्टेंबरचा जो काही हप्ता आपल्याला मिळणार आहे, पेन्शन आपल्याला मिळणार आहे, तर ते नेमकं किती मिळणार आहे. तर यामध्ये पंधराशे रुपये मिळणार की अडीच हजार रुपये मिळणार की तीन हजार रुपये मिळणार, तर अशा प्रकारच्या तीन फिगर बरेच जण सांगताना आपल्याला दिसून येईल, परंतु नेमकं आपल्याला किती मिळणार आहे ते बघूया आपण. तर मित्रांनो बघा की दर महिन्याप्रमाणे आपल्यालाही पंधराशे रुपये सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. आता हा हप्ता सध्या तरी रेग्युलर हप्ता आहे आणि झालेला आहे काय, जे वाढीव अनुदान आहे तर ते नेमकं मिळेल किंवा नाही तर याबाबत अजूनही निश्चितता झालेली नाही. म्हणजे दिव्यांग बांधवांसाठी एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली होती आणि एक हजार रुपये जे आहे तर ते वाढीव स्वरूपात एकूण अडीच हजार रुपये मिळणार आहेत, परंतु ते कधी मिळणार तर याबाबत अजूनपर्यंत शासनाचं अधिकृत पत्र आलेलं नाही. तर त्यामुळे मित्रांनो, सध्या तरी आपल्याला सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे तर तोच पंधराशे रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु आता या ठिकाणी बरेच जण सांगत आहे की तीन हजार रुपये मिळणार. तर मित्रांनो, कालचं जे काही अपडेट आलेलं आहे तर ते पाहणं आपल्याला गरजेचं आहे. या योजनेचं कालचं महत्वाचं अपडेट आपल्या चॅनलवर अगोदरचा जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ बघून घ्या, तर त्यामध्ये आपल्याला कळून येईल की नेमकं काय अपडेट होतं. तर तर मित्रांनो, कालचंच अपडेट आहे, मंत्रिमंडळ स्तरावर थकीत अनुदानाबाबतची मोठी प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो, आता आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की या ठिकाणी जे काही आपले रेग्युलर हप्ते मिळणार आहे, जसं दर महिन्याचे पंधराशे रुपये पेन्शन आपल्याला मिळतात, त्याचबरोबर येत्या पेन्शन सोबत मागील जे काही थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. फक्त हे जे काही अनुदान आहे तर ते टप्प्याटप्प्याने जमा होईल. म्हणजे जर सप्टेंबरचा हप्ता आपल्याला मिळत असेल पंधराशे रुपये तर मागील जो एखादा हप्ता आहे तो सुद्धा त्याच्यासोबत मिळून ते पेन्शन तीन हजार रुपये आपल्याला मिळू शकेल. म्हणजे रेग्युलर हप्त्यासोबत सुद्धा आपल्याला आता थकीत अनुदान आहे तर ते टप्प्याटप्प्यानं मिळणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही सुद्धा एक आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की सप्टेंबरचा हप्ता नेमका आपल्याला कोणत्या दिवशी मिळू शकेल. तर मित्रांनो बऱ्याच वेळा काय होतंय की दर महिन्याला शासन अशा प्रकारचा जी आर काढतोय आणि त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते लाभार्थी पाच तारखेला वाट बघत असतात. कारण मागील जे काही तीन ते चार महिने झाले की पाच तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होतोय, परंतु ऑगस्टचा हप्ता जमा होत असताना अडचणी आलेल्या होत्या आणि तो पाच तारखेऐवजी आठ ऑगस्ट पासून जमा झालेला आपल्याला दिसून येईल आणि त्याबाबतचं सुद्धा अपडेट आपण वेळोवेळी दिलेलं होतं आणि त्यानुसार महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात ते पैसे जमा झालेले होते. तर मित्रांनो आता सप्टेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर ते बघूया आपण. तर मित्रांनो आता या ठिकाणी एक ते पाच दरम्यान महाराष्ट्र शासनाचा सप्टेंबर हप्ता वितरणाचा जी आर येऊन जाईल आणि दहा सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही हप्ता आहे किंवा पेन्शन आहे तर ते जमा होईल. त्यामुळे आता आपली चिंता मिटणार आहे, काळजी मिटणार आहे, कारण दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत निश्चित संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होईल. तर मित्रांनो हे करत असताना ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर रेग्युलर हप्ते जमा होत नाही तर त्यांनी एक काळजी घेणे अतिशय गरजेचं आहे. या हप्त्याचं वितरण होण्या अगोदर अजून आपल्याकडे पंधरा ते वीस दिवस बाकी आहे, तर त्यासाठी आपल्याला आपलं सिस्टम मधील सगळी माहिती अपडेट करणं गरजेचं आहे. ज्यांचं केवायसी झालेलं नसेल त्यांनी केवायसी करा, ज्यांनी हयातीचा दाखला अजूनपर्यंत तहसील कार्यालयामध्ये जमा केलेला नसेल त्यांनी तो तहसील कार्यालयात जमा करा आणि ज्यांना जुलै ऑगस्टचा हप्ता आलेला नाही तर त्यांनी सोमवारी लगेच तहसील कार्यालयात जा, तिथे भेट द्या आणि त्यांना सांगा की मला ऑगस्ट आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही, तर ते सिस्टम मध्ये आपली माहिती सगळी चेक करतील आणि आवश्यक असल्यास आपल्याला संबंधित डॉक्युमेंट मागतील. तर त्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागतात तर यामध्ये आपलं बँक पासबुक आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, हयातीचा दाखला, ही सगळी डॉक्युमेंट आपण सोबत घेऊन जा. म्हणजे त्यांनी कोणतंही डॉक्युमेंट मागितलं तरी पटकन आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करता येईल आणि सबमिट झाल्यानंतर संबंधित कर्मचारी त्यांच्या सिस्टम मध्ये हा डेटा अपलोड करतील, जेणेकरून आपल्याला सप्टेंबरचा हप्ता मिळताना अडचण होणार नाही. त्याचबरोबर मागीलही हप्ते सोबत जमा होऊन जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली होती आणि आता आपला मार्ग मोकळा झालेला आहे. थकीत अनुदान सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि रेग्युलर जो काही हप्ता आहे तर तो मात्र पंधराशेच मिळणार आहे आणि अडीच हजार रुपयाच्या बाबतीमध्ये ऑक्टोबरमध्ये हा हप्ता वाढीव अनुदानाच्या स्वरूपात आपल्याला मिळू शकेल.
मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.